आम्ही निवडणुकीमध्ये जो काही निकाल लागलेला आहे त्या संदर्भात आम्हाला शंका होती की ह्या निवडणुकीमध्ये सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे आणि त्यासाठी आम्ही VVPATमध्ये ज्या स्लिप आहेत त्या काउंटिंगसाठीचा अर्ज केलेला होता आणि त्यासाठी मी एक पर्टिक्युलर अमाऊंट भरलेली होती. पण त्याच्यानंतर मला पत्र देऊन कळवण्यात आलं होतं की स्लिप काउंट केल्या जाणार नाहीत, तर फक्त मशीन योग्य होती की नव्हती एवढंच आम्ही चेक करू शकणार आहे. त्याच्यानंतर मी परत एकदा मागच्या वेळेस येऊन कलेक्टर महोदयांबरोबर हे कन्फर्म करून घेतलं होतं की मला VVPATमधल्या ज्या स्लिप आहेत, जेवढं मला मतदान झालं आहे तेवढ्या मतदानाचं मला काउंटिंग अपेक्षित आहे. पण ते म्हणाले आमच्याकडे अशी कुठलीही प्रोसेस नाही आणि असं आम्ही करून देऊ शकत नाही. मी एवढंच म्हणू शकेल की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज कुठेतरी ह्या एकाधिकारशाही किंवा आपण या प्रक्रियेमध्ये आता चाललो आहे की काय असं वाटायला लागलं आहे, कारण आम्हाला उमेदवार म्हणून जी मतं पडलेली आहेत ती मोजून घेण्याचा अधिकार नक्कीच आहे. आम्हाला ज्या बूथवरती मतदान मिळालेलं आहे आम्हाला गॅरंटी आहे की त्या बूथवरती आम्हाला जास्त मतदान मिळालेलं आहे आणि ते मशीनमध्ये कमी दिसतं आहे. तो झालेलं मतदान मोजणी करून घेण्याचा अधिकार आम्हाला आहे, पण प्रक्रियेमध्ये ते कुठेही दिसत नाही आहेत किंवा ते आम्हाला नाकारण्यात आलेलं आहे. त्यामुळे आम्ही हायकोर्टामध्ये याच्या संदर्भामध्ये जाऊन जाब विचारणार आहोत, न्याय मागणार आहोत की आम्हाला VVPATमधल्या ज्या स्लिप आहेत त्या काउंट करून हव्या आहेत. त्यासाठी पुढच्या प्रक्रियेला आम्ही हायकोर्टात जाणार आहोत आणि तिथे न्याय मागू. माझी अपेक्षा एवढीच आहे की न्याय मंदिरामधून तरी आम्हाला न्याय मिळेल, कारण इथे तर एवढ्या प्रशासनामध्ये हुकुमशाहीकडे वाटचाल होताना दिसते की इथे कुठेही न्याय मिळताना आम्हाला दिसत नाही आहे.
ताई, आज नेमकी आपली सुनवाई होती का आपण जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय चर्चा झाली?
आज सुनवाई होती. आज आम्ही त्यांना जी मागणी केलेली होती की मला VVPATच्या स्लिपची काउंटिंग हवी आहे, कारण मी त्याचसाठी पैसे भरलेले होते आणि तीच प्रक्रिया मला अपेक्षित आहे. मशीन खराब आहे किंवा मशीनमध्ये काहीतरी गोंधळ झालेला आहे हे तर आमचं म्हणणंच आहे ना. ते फक्त आमचं तुम्ही जी प्रक्रिया म्हणतायत सरकार किंवा ज्यांनी जी प्रक्रिया मला सांगितली की ती मशीन योग्य चालू होती की नव्हती एवढं आम्ही चेक करून देऊ, ही काही प्रोसेस असू शकत नाही. आम्हाला VVPATमधल्या स्लिप काउंट करून हव्या आहेत, जेणेकरून मला मतदान जे झालेलं आहे तेवढ्या मतदानाची मला पूर्णपणे जाणून घेण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी मी ही प्रक्रिया राबवलेली होती. पण इथे कुठेही ती प्रक्रिया राबवल्या जाणार नाही असं मला त्यांनी दिलेलं आहे लिहून, त्याच्यामुळे मला कोर्टात जाण्याशिवाय काही पर्याय नाही.
तो काल rohini khadse यांचा जो फेरमतमोजणीचा अर्ज होता तो जिल्हाधिकाऱ्यांनी फेटाळला आहे, त्यावर ते कोर्टात जाण्याचा त्यांनी इशारा दिलेला आहे.
हो, गेले पाहिजे.
त्यांच्या मनात काही शंका कुशंका असेल त्या दूर केल्या पाहिजे. उलट कोर्टात गेले पाहिजे, हायकोर्ट सुप्रीम कोर्टात ते नेहमीच जात असतात, अनेक प्रकरणं त्यांची आहेत, ते लवकर गेले पाहिजे. ते शुभेच्छा त्यांना माझ्याकडून,
हा आपल्या वतीने सल्ला आहे त्यांना.
सल्ला आणि शुभेच्छा आहे माझ्या, गेलेच पाहिजे. त्यांना काय, ज्या ज्या लोकांना असं वाटतं की EVMमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे त्या सगळ्याच लोकांनी गेले पाहिजे तिथे. कारण काल ज्या टायमाला EVMमध्ये लोकसभेचा निकाल लागला त्या टायमाला त्यांनी काही बोलले नाही. त्यांच्याच घरामध्ये एक जण निवडून आला त्या टायमाला ते कुठे गेले नाही. तर ते प्रदेशाध्यक्ष होते, त्यांचा उमेदवार पडला त्या टायमाला त्यांनी काही आक्षेप घेतला नाही. तेवढा आता हा फक्त सोयीस्कररित्या घेतलेला आक्षेप आहे असं आम्हाला वाटतं, जनतेलाही तसंच वाटतंय.
भाऊ, एक बघितलं तर मंत्री.